7 जुलैला तुमची सर्वांची लेखी परीक्षा आलेली आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आता ग्राउंड झालेले आहेत आणि मेरिट सुद्धा लागलेले आहेत, अशा भरपूर घटकांचं नियोजन हे 7 जुलैला लेखी परीक्षेचं आहे. मग आता एवढ्या 7 ते 8 दिवसामध्ये नेमका तुम्ही कोणत्या घटकाचा अभ्यास केला पाहिजे या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, मूळ म्हणजे आपल्याला 100 प्रश्न सोडवायचे आहेत आणि जर तुमचा अभ्यास जवळपास 1 वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त किंवा कमीत कमी 6 महिन्यापासून जर तुमचा अभ्यास असेल तर आता तुम्हाला जास्त अडचण येणार नाही, ऐन टायमाला धावपळ किंवा पळापळ होणार नाही. कारण तुमचा अभ्यास काय आहे, जवळपास 1 वर्षापासून ते 6 महिन्यापासून तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू आहे. मग आता काही दिवस आपल्याकडे शिल्लक आहे, तर काही दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने अभ्यास करायचा याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जालना कट ऑफ कधी लागेल? अरे सगळे कट ऑफ लागतील आता स्टेप बाय स्टेप बाय, 1-2 दिवस 4 दिवसामध्ये सगळे कट ऑफ लागतील, टेन्शन घेऊ नका बाकीचे, आहे का नाही. आता मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. अभ्यासाचं नियोजन आजचा टॉपिक महत्वाचा आहे आपला. बघा, आपल्याला एकंदरीत 4 विषय आहेत, त्यामध्ये गणित आहे, ठीक आहे, दुसरा विषय आपल्याला मराठी, तिसरा विषय आहे बुद्धिमत्ता आणि चौथा विषय आहे आपल्याला सामान्य ज्ञान. ठीक आहे, आता जर तुम्ही मुंबई आणि इतर सामान्य इतर ठिकाणी जर फॉर्म भरला असेल तर त्याचा पॅटर्न काय असतो, 50 मार्काला जीके असतं आणि 50 मार्काला हे 3 विषय असतो, मॅथ असतो, मराठी असतं आणि बुद्धिमत्ता असतं. ठीक आहे, 3 विषय 50 मार्काला, असे एकंदरीत 100 मार्काचा एक पॅटर्न तयार होत असतो. ओके, मग आता आपल्याला काय करायचंय, आता तुमचा जर बुद्धिमत्ता व्यवस्थित असेल, गणित व्यवस्थित असेल आणि मराठीही व्यवस्थित असेल, मग आता रिझल्ट जे देणारे क्वेश्चन असतील ते कोणते असू शकतात ते बघा. बघा, आपण सामान्य ज्ञान हे जे विषय आहे हे मुलांचं मेरिट ठरवत असतात आणि हे आत्ताच नाही, नेहमीच आहे, दरवर्षाचं आहे. कारण हे जे जीके आहे 50 मार्काला जे काही जीके आहे हे मुलांचं खरं म्हणजे रिझल्ट ठरवतात. आणि याच्यामध्ये इम्पॉर्टंट कोणते प्रश्न आहेत ते म्हणजे चालू घडामोडी. ठीक आहे, चालू घडामोडी हे मुलांचं रिझल्ट ठरवणारे क्वेश्चन असतात याच्यामध्ये. आता चालू घडामोडीमध्ये नेमका आपल्याला काय विचारेल काहीच भरोसा नसतो. ओके, मग तुम्हाला करायचं काय बघा, तुम्हाला कशा कशा घटकावरती प्रश्न असू शकतात हे आपल्याला पहिले नियोजन करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला एक प्रश्न असणार तो लोकसभावरती.
ठीक आहे, मग लोकसभा काय तुमचं एकदम परफेक्ट झाला पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे लोकसभेवरती आपल्याला एक ना एक प्रश्न, एक किंवा एकापेक्षा जास्त प्रश्न आपल्याला विचारले जाणार. पण लोकसभा काय करायचं तुम्हाला अगदी परफेक्ट करून ठेवायची. बघा मित्रांनो, तुम्हाला चालू घडामोडीविषयी आज मी जे काय सांगणार आहे ती व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. एवढ्या 7 दिवसामध्ये तुम्हाला याची तयारी करायची आहे, कारण रिझल्ट देणारा जो कोण विषय असेल तो आहे तुमचं चालू घडामोडी. ठीक आहे, चालू घडामोडी यामध्ये कोणते कोणते पॉइंट येऊ शकतात ते बघूया आता आपण. पहिला पॉइंट येणार तुमचा म्हणजे लोकसभा इलेक्शन नुकतीच पार पडलेली आहे, त्यामुळे लोकसभेवरती फिक्स प्रश्न असणार आहे. ठीक आहे, दुसरा जो प्रकार आहे तो पुरस्कार. मग पुरस्कारामध्ये बघा राज्य आणि केंद्र, म्हणजे केंद्र शासनाकडून पुरस्कार मिळणारे, राज्य शासनाकडून पुरस्कार मिळणारे, हे दोन गोष्टी तुमचं क्लिअर करायचं आहे, कारण याच्यावरती प्रश्न विचारणार. आणि तिसरा याच्यातला हे जो दोन मुद्दे झाले, तिसरा मुद्दा असणार याच्यामध्ये ते म्हणजे खेळ. आता खेळांवरती आपल्याला प्रश्न विचारणारच, जास्त करून IPL वरती एखादा प्रश्न पडू शकतो. खेळामध्ये कोणता वरती IPL वरती प्रश्न पडू शकतो, कारण नुकतीच पार पडलेले आहेत. त्याच्यानंतर विश्वचषक स्पर्धेमध्ये प्रश्न पडू शकतो, वर्ल्ड कप कोणी जिंकला वगैरे. तर हे खेळासंदर्भात मग टेनिस बॉल वगैरे काय असतील त्या संदर्भात तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, पोलीस आयुक्त म्हणजे पोलीस आयुक्त म्हणा किंवा पोलीस प्रशासन या घटकावरती तुम्हाला किमान 2 प्रश्न विचारणार आहेत. बघा, चालू घडामोडीचे जर आपण कमीत कमी 20 प्रश्न पकडले तर 20 चे 20 मार्क आपल्याला मिळायला पाहिजे, किंवा 20 पैकी कमीत कमी 15 ते 18 मार्क आपल्याला या ठिकाणी 18 तरी 18 प्लसच मार्क मिळायला पाहिजे. लक्षात घ्या, त्या ठिकाणी मग तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे, ज्या जिल्ह्याची तुम्ही परीक्षा देणार आहात त्याचं तुम्हाला करायचे पोलीस आयुक्त आणि पोलीस प्रशासन हा संपूर्ण घटक एकदम क्लिअर करून घ्या, म्हणजे तुमचे इथेही मार्क जाणार नाही. चौथा मुद्दा आहे मित्रांनो, ते म्हणजे महाराष्ट्र किंवा राज्य जे मंत्रिमंडळ आहे ते राज्याचे जे काही मंत्रिमंडळ आहे त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेता असेल, मंत्री राहिला मंत्रिमंडळ आहे, विरोधी पक्षनेता असेल, काही असेल, तर त्यांचा संदर्भात तुम्हाला एक क्लिअर करून ठेवायचं आहे की राज्य मंत्रिमंडळ आपल्याला पाठांतर करायचं आहे. त्याचप्रमाणे केंद्राचे सुद्धा तुम्हाला महत्वाचे पाठ करायचं आहे. आता याच्यामध्ये मंत्रिमंडळ पाठ करत असताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला लक्षात घ्या. लेटेस्ट मध्ये कोणाची नियुक्ती झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी याच्यामध्ये पाठ बघा, राज्य राजधानी ठीक आहे, राजधानी, मुख्यमंत्री आणि राज्यपाल. आता हे जे मी सांगतोय हे गोष्ट लक्षात ठेवा, राज्य, राजधानी, मुख्यमंत्री आणि राज्यपाल. आता एवढ्या 4 महिन्यामध्ये कोणकोणत्या राज्याची निवडणुका झालेली आहेत लक्षात घ्या. एवढ्या 4 महिन्यामध्ये कोणकोणत्या राज्याची निवडणुका झाली आहे, त्या निवडणुका झाल्यानंतर त्या निवडणुका ज्या ज्या राज्याची निवडणुका झालेली आहे त्या त्या राज्याचे राज्य, राजधानी, मुख्यमंत्री, राज्यपाल करून ठेवा. याच्यावरती तुम्हाला मार्क प्रश्न विचारणार. आता बरंच ठिकाणी जवळपास निवडणुका झालेल्या आहेत, म्हणून या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या. ठीक आहे, काय काय करायचं तुम्हाला, राज्य, राजधानी, मुख्यमंत्री आणि राज्यपाल ज्या ज्या ठिकाणी आता निवडणूक झाली ते करून रिव्हिजन करायचंय तुम्हाला. आता याच्यातला पाचवा मुद्दा बघा मित्रांनो. ओके, राज्य मंत्रिमंडळ झालं, खेळ झालं, पोलीस आयुक्त झाला, पुरस्कार झालेत. आता याच्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरणार त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती काढा. ठीक आहे, संपूर्ण माहिती काढा आणि त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती घ्या. आता जर आपण 2023 ची प्रश्नपत्रिका बघितली ना मित्रांनो, तर याच्यामध्ये आपलं पिंपरी चिंचवड नवीन पोलीस आयुक्तालय झालं होतं आणि याच्यामध्ये कमीत कमी 20 ते 30 प्रश्न हा फक्त जिल्ह्यांवरती विचारला गेला होता. म्हणजे भरोसा नाही, समोरचा जो काही PI बसलेला आहे, जो पोलीस आयुक्त आहे, त्या त्या जिल्ह्याचं जिथं पोलीस भरती राबवण्याचं काम चालू आहे त्याने डिसिजन घेतलं, त्या जिल्ह्यांवरती सुद्धा 20 ते 30 प्रश्न आरामात पाडू शकतात. म्हणून त्या जिल्ह्याचा संपूर्ण 20 ते 30 प्रश्न तुमचे मार्क जाणार नाही, त्या अनुषंगाने तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याची माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, आता याच्यातला पाचवा मुद्दा आपण लक्षात घेणार आहोत. चालू घडामोडीमध्ये आणखी आपल्याला एका गोष्टीकडे लक्ष दिलं जातं, ते म्हणजे स्पर्धा. स्पर्धामध्ये काय काय आलं तुमचं, ॲथलेटिक्स स्पर्धा आल्या, त्याच्यामध्ये tennis, bat ball, lawn ball वगैरे. आता यांच्यामध्ये स्पर्धामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय, मग ते आंतरराष्ट्रीय टेनिसपटू कोण असेल, बॅडमिंटनपटू कोण असेल, हे प्रश्न आपल्याला विचारतात. त्यामुळे त्या स्पर्धांचा जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती केल्या जातात त्यांच्याबद्दल तुम्ही माहिती घ्या. त्याच्यानंतर जे IPL सध्या कुठं चालू आहे, आता सध्या एखादा या घटकवरती एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. सध्या सुरू असणारी जी काय वर्ल्ड 2020 आहे हा वर्ल्ड कपचं 2020 ते चालू आहे, ते कोणत्या देशामध्ये चालू आहे, मग ते विजेता उपविजेता आज तर फायनल ठरून जाणार आहे. त्यामुळे तिथं सुद्धा हे 2020 वर जे काय चालू आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने याच्यातून तुम्हाला किती प्रश्न विचारणार आहेत, 20 प्रश्न विचारणार आहेत. म्हणून या घटकाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सोबतच महत्वाचे लेखक, ओके, लेखक आणि पुस्तक यांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता लेखक आणि पुस्तक कसा अभ्यास करायचा, एवढ्या 2 ते 3 महिन्यामध्ये, 2 ते 3 महिन्यामध्ये कोणकोणते पुस्तक प्रकाशन झाले त्यांचं बघायचं आहे, किंवा तुम्ही मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका बघितल्या त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो रिझल्ट देणारा विषय आहे, त्यामुळे आवर्जून करा. हे झालं चालू घडामोडीच्या संदर्भात. आपण आणखी बघणार आहोत पुढचा मुद्दा आहे भूगोलामध्ये आपल्याला बघा इम्पॉर्टंट घटक भूगोल, ते मग महाराष्ट्राचा असेल किंवा भारताचा असेल किंवा विश्वाचा असेल, म्हणजे जगाचा असेल, तर अशा पद्धतीने आपल्याला या 4 टॉपिक वरती किमान 10 प्रश्न आपल्याला विचारले जातात. लक्षात घ्या, 10 ते 15 प्रश्न आपल्याला फक्त या घटकावरती विचारला जातो. मग या घटकाचा अभ्यास करताना भर द्या तुम्ही महाराष्ट्राचा भूगोलावरती, ठीक आहे, महाराष्ट्राचा भूगोलावरती भर द्या. याच्यावरच तुम्हाला कमीत कमी 5 ते 7 प्रश्न विचारतात महाराष्ट्राचा भूगोलावरती. आणि हे करण्यासाठी तुम्ही एक कोणताही पर्टिक्युलर पुस्तक घ्या, त्याच्यातून महाराष्ट्राचा भूगोल क्लिअर करा, रिव्हिजन करा, ओके, रिव्हिजन करा. आणि जो पहिला आहे ना महाराष्ट्राची बेसिक माहिती, या बेसिक माहितीवरती तुम्हाला 2 ते 3 प्रश्न असणार मित्रांनो. या बेसिक माहितीमध्ये कोणकोणते घटक आलेत बघा, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली, त्याच्यानंतर किती लोक लोकसभेमध्ये पाठवले जातात, किती राज्यसभेमध्ये पाठवले जातात, त्याच्यानंतर समुद्र किनारा, आजूबाजू असणारे राज्य, त्याच्यानंतर कोणत्या दिशेला कोणता जिल्हा आहे, प्रशासकीय विभाग किती आहे, कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत. त्या बेसिक गोष्ट तुम्हाला पूर्ण करायचं आहे, त्याच्यानंतरच तुम्ही डिसिजन घेऊ शकतात. कारण अशा बेसिक गोष्ट कंप्लीट झाल्या तर तुम्ही आरामात भूगोलाचं करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही भारताचा भूगोलाचा अभ्यास करणार मित्रांनो, जास्त डीप मध्ये अभ्यास करण्यात काही मजा नाहीये, आता तर वेळच नाहीये. तुम्हाला काय करायचंय भारताचा अभ्यास करताना, भारताच्या आजूबाजू असणारे देश, राज्य, राजधानी, आजूबाजू असणारे देश आणि त्याच्यानंतर समुद्र किनारा किती लागलाय, लांबी रुंदी किती आहे, ज्या सीमारेषा आहेत त्या सीमारेषांबद्दल आपल्याला माहिती घ्यायची बेसिक अशा पद्धतीने. त्याच्यानंतर याच्यामध्ये नद्या, मोठी नदी, लहान नदी, पात्राने मोठी, महत्वाचे धबधबे वगैरे, शिखर, उंच शिखर भारतातला कोण आहे, काय आहे, या बेसिक गोष्टी आहेत. फक्त बेसिक पाठ करून घ्या, काही जास्त डीप मध्ये आता करत बसू नका कारण तुम्हाला वेळच नाहीये. ठीक आहे. त्याच्यानंतर हे दोन पॉइंट झाले. तिसरा पॉइंट आहे आपल्याला जगाचा भूगोल. आता बघा, विश्वाचा भूगोल म्हणजे जगाचा भूगोलावरती आपल्याला फक्त कशा ग्रहांवरती जास्त करून प्रश्न विचारतात. ठीक आहे. कोणता ग्रह कोणत्या बाजूला आहे, कोणत्या ग्रहाचा दिशा काय आहे, सर्वात मोठा ग्रह कोणता, सर्वात लहान ग्रह कोणता, जगातील सर्वात लांब नदी कोणती, लांब नदी कोणती, पात्राने कोणती, लांबीने कोणती, एवढंच आपल्याला प्रश्न विचारतात. आणि काही मोजके देश आहेत त्यांचे राज्य आणि राजधान्या, एवढं करून घ्या म्हणजे तुमचा भूगोलाचा टॉपिक डायरेक्ट एका दिवसामध्ये क्लिअर होऊन जातो. मग चौथा टॉपिक बघा, आपल्याला ना एक घटक असतो ते म्हणजे इतिहास. आता इतिहास सांगण्याची आवश्यकता नाहीये, तुम्ही बेसिक पासून स्टार्ट केलेला असेल, अभ्यास तुमचा झाला असेल. मी रिझल्ट देणारा जे काही महत्वाचा टॉपिक होता तो म्हणजे चालू घडामोडीचा होता, मी तुम्हाला सांगून दिलाय. आणि तुम्ही बघा आपला टेलिग्राम चॅनल आहे ना, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे. त्याच्यामध्ये दररोज तुम्हाला चालू घडामोडीवरती मी प्रश्न टाकत राहतोय आणि टाकत राहणार आहे. तुम्ही आवर्जून टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला चालू घडामोडीवरती सगळे डाऊट्स क्लिअर होतील, सगळे प्रश्न तुम्हाला भेटून जातील. जास्तीत जास्त प्रश्न देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा एक आणखी विषय असतो आपल्याला बँक. बँकांवरती आपल्याला एक तरी प्रश्न विचारतो, म्हणून भारताच्या जे काही महत्वाच्या बँका आहेत त्यांचा बँकांवरती तुम्ही माहिती घेऊन टाका, म्हणजे तो तुमचा प्रश्न संपून जाईल. त्याच्यानंतर क्रांती, बघा मी काय घटक सांगतोय तुम्हाला, ते तुम्हाला पाठांतर करायचं, चार्ट स्वरूपामध्ये पाठांतर करा. क्रांती, धवल क्रांती, हरित क्रांती, पित्त क्रांती, तेल क्रांती, हे जे काही क्रांती आहेत हे क्रांत्या तुम्ही तोंडपाठ करून घ्या मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर भूगोलामध्ये एक घटक अजून सांगायचं राहिलं होतं माझा, ते म्हणजे महत्वाचे घाट. जे महाराष्ट्रामध्ये महत्वाचे घाट आहेत त्या घाटांबद्दल माहिती घ्या. त्याच्यानंतर अभयारण्य यांच्याबद्दल माहिती घ्या. राष्ट्रीय उद्याने, 7 राष्ट्रीय उद्याने आहेत भारत महाराष्ट्रामध्ये आणि भारतातील 2-3 राष्ट्रीय उद्याने, हे महत्वाचे, हे गोष्टीकडे तुम्ही लक्ष घ्या. ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरताय त्या जिल्ह्याची पूर्ण वैशिष्ट्य जाणून घ्या, तो मुद्दा क्लिअर करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर इकडे येऊया आपण अर्थशास्त्रामध्ये बँक क्रांती. त्याच्यानंतर आणखी आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारले जातात ते म्हणजे आंतरराष्ट्रीय संघटना.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय संघटना, आंतरराष्ट्रीय संघटना सगळेच्या सगळे पाठ करून घ्या, कारण कोणतीही एक आंतरराष्ट्रीय संघटना तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारली जाणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय संघटना कंपल्सरी करून घ्या, म्हणजे तुमचे या ठिकाणी मार्क जाणार नाहीत. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण याच्या राज्यघटनेवरती आलो, राज्यघटना, याच्यामध्ये राज्यघटनेची जी काही बेसिक माहिती आहे, स्टार्टिंगचं जे काही बेसिक माहिती आहे तेवढं करून घ्या. तेवढ्या केल्यानंतर महत्वाचे म्हणजे राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांची बेसिक माहिती घेऊन टाका. मुख्यमंत्री असेल, विधानसभा, विधान परिषद, बघा विधानसभा, विधान परिषद, विधानसभा, विधान परिषद यांची आवर्जून माहिती घ्या. तुम्हाला 100% याच्यावरती प्रश्न विचारणार आहे, लक्षात घ्या. विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा. हा, मी सगळ्यांची प्रश्नाचे उत्तर देईल, फक्त मला 5 मिनिटं द्या, तुमचे विषय क्लिअर करून देतो, मग तुमच्या सर्वांचे प्रश्नांची उत्तरे मी देईल. ठीक आहे. हे राज्यघटनेमध्ये झाला. अजून आपला विषय कोणता राहिला मग झालाय. मग हे जे जीके जे महत्वाचे विषय आहेत ते आपण राज्यघटनाही करून टाकले. इकडे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय इतिहासामध्ये पण गेलो आपण, भूगोलामध्ये पण गेलो. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही महत्वाचे विषय आहेत यांचा फक्त बेसिक अभ्यास करा, आता बाकी काहीच करू नका, फक्त बेस कंप्लीट करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये टेन्शन नसणार आहे. ओके, बेस कंप्लीट करून घ्या फक्त. हा, मग राहिला प्रश्न, हे बघा, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, याचा तुम्ही बरेच दिवसापासून जर अभ्यास करतायत तर तुम्हाला आता जास्त डीप मध्ये करायची आवश्यकता नाहीये. फक्त अवघड अवघड प्रश्न जे तुम्हाला येत नसतील ते फक्त सोडवा, जे प्रश्न येत नसतील ते फक्त सोडवण्याचं काम करा, बाकी काहीच करू नका. मराठी व्याकरण मध्ये जर तुम्हाला एखाद्या चॅप्टर वरती प्रॉब्लेम असेल की सर आम्हाला या या चॅप्टर वरती प्रॉब्लेम आहे, तर याचा ऑनलाईन सुद्धा लेक्चर मी एखादी घेऊन टाकेन. किंवा हे जे विषय आहेत, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल, जर तुमचं सर्वांचं जास्तीत जास्त मला कमेंट आल्या तर यांचा अभ्यास कसं करायचा याची सुद्धा मी स्ट्रॅटेजी देऊन टाकेन, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये यश नक्कीच मिळणार. बघा मित्रांनो, या स्ट्रॅटेजीने जर तुम्ही एवढ्या 8 दिवसामध्ये अभ्यास केला तर रिझल्ट देणारे जे काही विषय आहेत ते तुमचे विषय सर्व कव्हर होऊन जाईल. ओके, बोला आता कोणाला काय प्रॉब्लेम आहे, कोणाला काय अडचण आहे का? सर मुंबईला किती वेळ मिळेल निकाल? बघा 9 तारखेपासून सर्वसाधारणपणे नियोजन आहे मुंबईचं ग्राउंड सुरू होण्याचं, याच्यामध्ये 19-20 होऊ शकतो, थोडाफार बदल होऊ शकतो.
असं काय नाही बघा, जीके एक समुद्रासारखा आहे, जेवढं करणार तेवढं कमी आहे. मी आता कमी दिवसामध्ये तुम्हाला जे काही जीके सांगितलेलं आहे त्या पद्धतीने अभ्यास करायला सांगतोय. याच्यापेक्षा तुम्हाला जर एक्स्ट्रा अभ्यास करता आला तर नक्कीच करा. ठीक आहे, अजून कोणाला काही प्रॉब्लेम आहे? बघा आता जालनाचं कसं आहे माहितीये का, जालनाचं अजून जर मेरिट लागली नाही, ओके, आणि जरी 4 तारखेला मेरिट लागली तरी ते पेपर 7 तारखेला घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. पण असं व्हायला नाही पाहिजे, मेरिट आताच 1-2 दिवसामध्ये लावून टाकायला पाहिजे, म्हणजे मुलं तरी बेफिकर राहतील ना. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण फक्त आज जीके वरती चर्चा करणार केलेली आहे. उद्या आपण गणित वगैरे याच्या टॉपिक वरती पण चर्चा करून टाकूया, कसा अभ्यास करायचा, काय करायचं संपूर्ण सांगून टाकेल. ठीक आहे, मात्र मित्रांनो टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, सगळं फायदेशीर व्हिडिओ तुम्हाला तिथं पाहायला भेटेल. जय हिंद, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.